ज्यांनी या संस्थेची स्थापना प्रामुख्यानं ग्रामीण भागामध्ये केली आणि आज हा या सोहळ्यामध्ये ते आशीर्वाद देण्यासाठी आपल्या सगळ्यांना उपस्थित आहेत, ते आदरणीय अण्णासाहेब चव्हाण साहेब, बाळासाहेब चव्हाण, राजकुमारजी पाटील, डॉक्टर यशवंत चव्हाण, डॉक्टर संजयजी चव्हाण, प्रतिभाताई, सुरेखाताई, शशिकांत पाटील चुयेकर वहिनी, त्याचबरोबर अजिंक्य चव्हाण, मंगल मोरबाळे, प्राचार्य आणि सर्व जमलेले विद्यार्थी विद्यार्थिनी, पालक आणि आता एकदा सुटलो असं म्हणणारे सगळे विद्यार्थी, कारण की सर म्हणले तसं आता तुम्ही प्रॅक्टिस करायला रिकामे झाला आणि आई वडिलांचं स्वप्न पूर्ण करण्याची संधी तुम्हाला सगळ्या विद्यार्थी विद्यार्थ्यांना मिळणार आहे. ज्यांना पुढं शिक्षण घ्यायचं आहे त्या सगळ्यांना आमच्या मनापासून शुभेच्छा आहे. कॉन्व्होकेशन म्हणलं की एक उत्साह असतो आणि तुम्ही वाट बघताय कधी एकदा भाषणं होतात आणि आम्ही उत्साहात जातोय, त्यामुळे फार वेळ घेणार नाही. परंतु सगळ्यांनीच सांगितलं, संस्थेची माहिती डॉक्टरनी दिलेली आहे आपल्याला. आज महागावसारख्या ग्रामीण भागामध्ये चव्हाण साहेबांनी त्या काळामध्ये ही संस्था चालू करण्याचं स्वप्न बघितलं. माझं नेहमी नव्या पिढीला म्हणणं असतं की जुन्या पिढीनं जो पाया रचला त्यावेळी गुगल नव्हतं, तरी ते पाया रचू शकले. त्यांना माहीत नव्हतं उद्याचं भवितव्य या क्षेत्राचं काय असणार आहे, उद्या या क्षेत्रामधलं परिस्थिती काय असणार आहे. आज तुम्ही बसल्या बसल्यावर इंटरनेटवर, चॅट जी पी टीवर, ग्रॉकवर सगळी माहिती उपलब्ध आपल्याला होते. परंतु त्या पिढीला त्या काळामध्ये जे जे बघितलं त्यांनी तो पाया रचला आणि पुढच्या पन्नास शंभर वर्षाचा विचार या पिढीनं त्या ठिकाणी केला. ज्याचा उल्लेख झाला वसंतदादा पाटलांचा, त्या काळामध्ये त्र्याऐंशी साली वसंतदादांचं शिक्षण कमी होतं तरी नॉन एडेडची पॉलिसी या राज्यामध्ये आणण्याचं काम केलं आणि आज लाखो मुलं आणि मुली या सगळ्या शिक्षण व्यवस्थेतून आज बाहेर पडताना आपल्याला पाहायला मिळतात. लाखो लोकांना नोकऱ्या लागल्या. या राज्याच्या अर्थकारणामध्ये एज्युकेशन सेक्टरचा प्रचंड प्रमाणात सहभाग या एका निर्णयामुळे वसंतदादांच्या त्या काळामध्ये त्या ठिकाणी झाला. आणि म्हणून अण्णासाहेब चव्हाण साहेबांनी स्वप्न बघितलं. मग डी वाय साहेब असतील, पतंगराव कदम साहेब असतील, या सगळ्यांचे त्यांचे अगदी घरचे पाहुणे पायाचे संबंध आमचे असल्यामुळं सगळे ते बघून त्यांनी या संस्था काढल्या आणि पुढच्या पिढीनं देखील, मुश्रीफ साहेब पुढच्या पिढीनं देखील तो वारसा चांगल्या पद्धतीनं घेऊन जायचं राजकुमारजी त्या ठिकाणी केलं. आता तिसरी पिढी सुद्धा चांगल्या पद्धतीनं काम करते याचा आनंद मला निश्चितपणे त्या ठिकाणी आहे. कारण की जेवढी इच्छाशक्ती अण्णांची होती त्या इच्छाशक्तीला अनुरूप असं आज संस्था नावारूपाला होते आणि आज या कॉन्व्होकेशनच्या निमित्तानं आपण सगळे इथं एकत्रित आलेलो आहोत. मुश्रीफ साहेब वैद्यकीय शिक्षण मंत्री म्हणून ते या जिल्ह्यामध्ये आणि राज्यामध्ये काम करतायत. बरेच कॉलेजेस त्यांनी kolhapur मध्ये आणण्याचा प्रयत्न प्रामाणिकपणे मला वाटतंय नॅचरोपॅथीचं कॉलेज आणलंय, निकुम साहेब, नॅचरोपॅथी कॉलेज आणि कुठलं डेंटल एक आणले kagalला, होमिओपॅथी एक आणले, आयुर्वेदिक आणले. तर आमची इच्छा आहे साहेब kolhapurात पण काहीतरी करावं म्हणून. अठराशे बेडचं नाही, ते त्याच्या मागच्या वेळी मी त्याच्याबद्दल त्यांचे आभार मानले, कारण की मोठं हॉस्पिटल हे शेंडा पार्कमध्ये करण्याचं काम त्यांनी हातामध्ये त्या ठिकाणी घेतलेलं आहे. हे मी का सांगतोय याची पार्श्वभूमी सांगण्याचा एवढाच उद्देश आहे की पूर्वी मिरज हे मेडिकल सेंटर होतं पंचवीस तीस वर्षामध्ये, आता सुदैवानं kolhapur हे ट्रीटमेंटसाठी आता या पश्चिम महाराष्ट्राचं सेंटर त्या ठिकाणी झालेलं आहे. कारण की रत्नागिरी असू दे, सिंधुदुर्ग असू दे किंवा अगदी सांगली, सातारा असू दे, सगळे लोक आज ट्रीटमेंटसाठी kolhapurात येतात. एवढं चांगली एवढी चांगली ट्रीटमेंट आज kolhapurमध्ये वेगवेगळ्या माध्यमातून होते. आणि हे जे काही इन्फ्रास्ट्रक्चर उद्याच्या भविष्यकाळात होईल, नॅचरोपॅथी कॉलेज होईल, आयुर्वेदिक कॉलेज होईल, होमिओपॅथी कॉलेज होईल, गव्हर्नमेंटचं स्वतःचं सहाशे बेडचं हॉस्पिटल स्वतंत्रपणे होईल, त्याच्यामुळे सामान्य माणसांना चांगल्या पद्धतीचे उपचार मिळणार आहेत. हे उपचार मिळत असताना डॉक्टर्सना देखील संधी त्या पद्धतीची मिळणार आहे. मला चव्हाण कुटुंबियांचा आभार मानायचे आहेत की आयुर्वेदाबरोबर मॉडर्न प्रॅक्टिसेस सुद्धा त्यांनी यामध्ये इन्क्लूड करण्याचं काम प्रामुख्यानं त्या ठिकाणी केलं, कारण त्याची गरज आहे उद्याच्या भविष्यकाळात. आता मी परवा सुद्धा एका कॉन्व्होकेशनला इथं होतो, त्यावेळी भाषणामध्ये सांगितलं, आता पेशंट डॉक्टरकडे येतोय विचारायला, तो गुगलवर सर्च करून आलेला असतोय सगळं, ते आम्ही विचारतो ह्यातलं कुठलं औषध घेऊ सांगा, म्हणजे ते आधीच अभ्यास केलेला असतोय. अशी परिस्थिती आताच्या काळामध्ये त्या ठिकाणी. आता आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर हा प्रचंड प्रमाणात या सगळ्या क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी होणार आहे, तो आपल्याला अडॅप्ट आपल्याला त्या ठिकाणी करावा लागतो. कारण की मगाशी कोणीतरी सांगितलं आता की रेडिओलॉजीमध्ये निकुम सर काय होणार आहे मला पुढच्या काळामध्ये अडचण वाटते. आज परवा सिंगापूरला मी सुपर ए आय कॉन्फरन्सला गेलो होतो. आता मोबाईलवर एक्सरे इमेज करता येईल अशा पद्धतीचं संशोधन चालू आहे की मोबाईलच्या कॅमेरामध्ये एक्सरे इमेज आपल्याला काढता येईल या पद्धतीचं संशोधन चालू आहे. ठीक आहे, ए आय मुळे डिस्ट्रप्शन होतील, परंतु त्याचं नुकसान होणार आहे का, आपण त्याचा फायदा कसा घेतोय आयुर्वेदामध्ये, याच्यावर उद्याचं भवितव्य तुमचं अवलंबून उद्याच्या काळामध्ये या ठिकाणी असणार. आणि म्हणून या नव्या टेक्नॉलॉजी, आता कम्प्युटर, ए I, information टेक्नॉलॉजीने आमचा काही संबंध नाही असा म्हणण्याचा पंधरा वर्षापूर्वीचा डॉक्टरांचा काळ होता किंवा या प्रोफेशनचा काळ होता, आता नाही तुम्हाला. आता हे या सगळ्या गोष्टी आपल्याला अडॅप्ट कराव्या लागतील. आता मेडिको लिगल रेकॉर्ड्स उद्याच्या भविष्यकाळात महत्वाचे असणार आहेत. उद्या एखादा पेशंट दहा वर्षापूर्वी जरी तुमच्याकडून ट्रीटमेंट घेऊन गेला असला तरी दहा वर्षाचं रेकॉर्ड आपल्याला कायद्यानं जेवढं रेकॉर्ड ठेवणं गरजेचं आहे ते रेकॉर्ड आपल्याला ठेवणं गरजेचं आहे. आणि मग मला वाटते तुमच्या नव्या पिढीनं टेक्नॉलॉजीचा वापर हा कशा पद्धतीनं तुमच्या प्रोफेशनमध्ये करता येईल तोही प्रामुख्यानं आपण करावा अशी आमची प्रामुख्यानं अपेक्षा आहे.
दुसरी एक माझी विनंती आहे, ॲल्युमिनाय आपली असणारच आहे. ॲल्युमिनाय म्हणून मागं कॉलेजकडे बघणं, संस्थेकडे बघणं, ज्या संस्थेने तुम्हाला योगदान दिलं, ज्या आता दोन विद्यार्थी अत्यंत उत्कृष्टरित्या बोलले, म्हणजे आम्ही त्या दोघांचेही ऐकत होतो, म्हणजे हे जे काय संस्कार त्यांना या शिक्षणातून त्या ठिकाणी मिळाले हे आपण विसरून चालणार नाही. ज्या आई वडिलांनी आपल्याला मोठं केलं, आज अनेकदा आम्ही मागं नजर टाकतोय, कोण आजीला घेऊन आले, कोण आजोबांना सुद्धा त्या ठिकाणी घेऊन आलेले आहे. हा जो आनंद आहे तो आई वडिलांना आणि घरच्यांना तुम्ही दिलेला आहे, त्यांना कृपा करून आयुष्यामध्ये कधीही विसरू नका, ही माझी एक पहिली विनंती त्या ठिकाणी असणार. दुसरं, शिक्षकांना विसरू नका. दोन लोक तुमच्या आयुष्यामध्ये महत्वाचे आहेत, या दोघांना या ठिकाणी विसरू नका अशी प्रामुख्यानं माझी पुन्हा एकदा तुम्हाला अपेक्षा असणार आहे. डॉक्टर हा विश्वासार्हतेचं प्रतीक असतो आणि त्या विश्वासार्हतेला तडा जाता कामा नये, याची दक्षता उद्याच्या भविष्यकाळात या ठिकाणी. पैसा सगळ्यांना लागतो, पैसा कोणाला लागत नाही, पैशाशिवाय काही चालत नाही हे आपल्याला मान्य आहे, परंतु तो कसा मिळवायचा हे मात्र आपण ठरवता येऊ शकतं, तो किती मिळवायचा हे मात्र आपल्याला ठरवता येतं. आणि मग डॉक्टर म्हणजे एक आपण एक म्हण आहे की डॉक्टर, सी ए आणि वकील ही तीन माणसं जर चांगली असतील एखाद्या माणसाच्या आयुष्यामध्ये तर तो माणूस सुखी असतो असं म्हणलं जातं. म्हणजे एवढी विश्वासार्हता डॉक्टरांच्या बद्दल आहे. आज आता चव्हाण साहेब असतील, आजगावकर साहेब असतील, निकुम साहेब आहेत, आम्ही मुश्रीफ साहेब तर माझ्यापेक्षा वयानं फार मोठे आहेत, परंतु तीस तीस चाळीस चाळीस वर्ष आम्ही एकाच डॉक्टरकडे जातो. म्हणजे आता वेगवेगळे फील्ड आले, आपण एकच डॉक्टर बाबा, त्याच डॉक्टरला का तर विश्वासार्हता, त्यांनी सांगितलं म्हणजे विश्वास, असा जो एक इमेज आपल्या आमच्या डॉक्टर्सनी तयार केली ती इमेज तुम्ही देखील भविष्यकाळात निर्माण करा अशी माझी अपेक्षा असणार आहे.
ठीक आहे, बोल ते स्पीकर आवाज येणार यायलाय ठीक आहे. मग मगाशी तेवढाच आवाज आला.
पाच वर्ष तुम्ही महागावला त्या ठिकाणी राहिलेला आहे, भरपूर तुम्हाला माहिती त्या ठिकाणी मिळालेली आहे, नवीन दोस्त मिळालेले असतील, नवीन मैत्रिणी मिळाले असतील, नवीन व्हॅलेंटाईन मिळालेले असणार आहे. मग सगळ्यांना तुम्हाला उद्याच्या आयुष्य काळासाठी मनापासून माझ्या शुभेच्छा आहेत. संस्थेचं नाव करा, आई वडिलांचं नाव करा, कुठेही आई वडिलांना मान खाली घालायला लागू नये असे आपल्याकडून वर्तणूक होणार नाही याची दक्षता घ्या. आणि नवं नवं जे येतंय ते नवं नवं एम्बेरेस करण्याची संकल्पना मनामध्ये ठेवून आयुष्यामध्ये यशस्वी या व्हा एवढ्या शुभेच्छा देतो. आणि चव्हाण कुटुंबियांचंही अभिनंदन करतो की अण्णासाहेबांनी धाडस केलं, परंतु शेवटी धाडस केल्यावर ते थ्री फोल्ड वाढवणं पुढच्या पिढीची जबाबदारी असते. आणि आम्हाला आनंद आहे की या पिढीनं आणि पुढच्या पिढीनं ते थ्री फोल्ड वाढवण्याचं काम प्रामुख्याने केलं. अजून असाच विस्तार या संस्थेचा वाढत राहो अशी अंबाबाईचरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.